द्या त्याच्यामध्ये 2 दिवस झाले, आतापर्यंत आमची पूछताछ काही झाली नाही.
मी निवृत्ती पिराजी गायकवाड, भारतीय संविधान सुरक्षा युवा क्रांती दलाचा एक सदस्य आहे आणि स्थळ देगलूर नाका ते माळटेकडी या ठिकाणी मिल्लतनगर आणि वाल्मिकनगरच्या भागामध्ये डम्पिंग ग्राउंड आहे. त्या ठिकाणी स्थानिक लोकांना कुठल्याच प्रकारची सूचना न देता, माहिती न देता स्थानिक माजी नगरसेवकाच्या माध्यमातून आणि स्थानिक काही पुढाऱ्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी मल्ल शुद्धीकरण केंद्राचं एक प्रस्ताव त्या ठिकाणी महानगरपालिकेनं उभा करण्याचं काम चालू केलं आहे. आणि ते मल्ल शुद्धीकरण केंद्र स्थानिक लोकांच्या हिताचं नाही किंवा आरोग्याला हानिकारक असून त्या स्थानिक लोकांच्या म्हणण्यानुसार आम्ही आमचे सहकारी मित्र लखन भाऊ राजू बिगानिया तसेच मोहम्मद मोबिन, भारतीय संविधान सुरक्षा युवा क्रांती दलाचे अध्यक्ष लखन भाऊ आणि सचिव आमच्या मोहम्मद मोबिन यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक लोकांच्या पुढाकाराने या ठिकाणी आम्ही तो प्रोजेक्ट कायमस्वरूपी बंद करण्यात यावा आणि त्या ठिकाणी लोकांच्या म्हणण्यानुसार लोकांच्या हितासाठी सार्वजनिक गार्डनची एक निर्मिती करून द्यावी. या ठिकाणी या मागणीसाठी आम्ही दिनांक 5 तारखेपासून आमरण उपोषणास बसलो आहोत. जोपर्यंत तो प्रोजेक्ट कायमस्वरूपी बंद करण्यात येणार नाही आणि नवीन प्रोजेक्ट म्हणून एक सार्वजनिक गार्डनची उभारणी करण्यात येणार नाही, तोपर्यंत आम्ही आमच्या उपोषण माघार घेणार नाही. जर का ही मागणी पूर्ण झालीच नाही तर विभागीय आयुक्तासमोर आम्ही आमच्या पद्धतीने आंदोलन उभा करू आणि प्रशासनाला त्या ठिकाणी सार्वजनिक गार्डन उभा करण्यात भाग पाडू. धन्यवाद.